सर्वांना जय जवान जय किसान. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तसेच आपल्या या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती इथं जी आपण हळद सेंद्रिय पद्धतीने लावली, हळद, तूर आणि सोयाबीन याला आपण हे जे आपण ताक आणि अंडी यापासून हे औषध बनवलं होतं, याला आता दहा दिवस कंप्लीट झाले आहेत आणि याचा उग्र वास आता यायला सुरुवात झालेली आहे. तर हे बघू शकता, हे हे अशा प्रकारे हे बनलेलं आहे आणि याचा उग्र वास येत आहे आणि याचा रिझल्ट आपल्याला तुरीवर, सोयाबीनवर अशा प्रकारे मिळाला होता की तुरीचे शेंडे पिवळे पडले होते पाण्यानं, त्यानंतर हे फवारल्यानंतर आपले पूर्णतः हिरवे झालते. आणि आता याची फवारणी आपण या वीस लिटरच्या पंपानं या आपल्या या सेंद्रिय हळदीला आता करणार आहोत. तर आपला उद्देश एवढाच आहे की व्हिडिओ बनवण्याचा की जे जे आपण करायलो ते शेतकऱ्यांना आपण खोटी माहिती न देता जे आपण करायलो ते सत्यता बाळगून जे वापरायलो आपण तेच आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि याचा रिझल्ट आपल्याला एक नंबर भेटलेला आहे. आणि हे फवारल्यामुळं हे किटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक म्हणून पण काम करते. ज्यावेळेस हे आपण सोयाबीनला आणि तुरीला फवारलं होतं, सोयाबीनला फवारल्यानंतर त्यानंतर त्याच्यावर एकही अळी आणि जे कीटक आहे त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसलेला नाही. कारण आपण रासायनिक सोयाबीन पण पाहिले होते, त्यांच्यावर जे आळ्या असतील पण आपल्या याच्यावर आळ्या नसता आणि सोयाबीनचे दाणे पण ठोकर झालेले आहेत. त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. आणि आता हे जे आपण डबल बनवलेलं आहे हे आपली हळदीच्या काठानं तूर पण आहे आणि या हळदीला आता हे आपण प्रति पंपाला दोनशे मिली फवारत आहोत. तर हे साठ मिलीचा हे माप आहे. तर हे बघू शकता, हे आपण दोनशे मिली टाकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या ताक आणि अंडीचा आपल्याला रिझल्ट एक नंबर भेटत आहे. त्यामुळं आपण आता हे करपा रोग जे येत आहे त्या करपा रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण या टॉनिकचा, बुरशीनाशकाचा वापर आपण करणार आहोत. आणि याचा म्हणसाल तर अति उग्र वास येत आहे. हे आपण पाणी, अर्ध पाणी आपण याच्यात टाकलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, याचा वास म्हणजे आपल्या रासायनिक औषधापेक्षाही भारी येतो. त्यामुळं जे आळ्या कीटक असतात ते आपल्या पिकामध्ये कोणतेही नुकसान करत नाहीत आणि त्यामुळं आपला फायदा होतो. आणि रासायनिक आणि याचा जर जास्त वास घेतला तर मळमळ पण होते. त्यासाठी.
त्यामुळं आळ्या आणि कीटक यांचा प्रादुर्भाव आपल्याला नव्वद शंभर टक्के नायनाट होतो, याचा आपण स्वतः रिझल्ट घेतलेला आहे. तरी आपण शेतीवरला कमीत कमी खर्च करण्यासाठी आपण रासायनिक जरी करत असाल तर एखादी दोन फवारणी याची घेऊन आपण प्रयोग करून पाहावा. आम्हाला तुरीचे शेंडे पिवळे पाऊस असल्यामुळं पण ते फवारल्यानंतर पूर्णतः हिरवे झालते. त्यामुळं जितका होईल तितका थोडा खर्च कमी करून याचे प्रयोग तुम्ही पण करा. आणि एवढंच आम्ही स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास सांगत आहोत. जय जवान, जय किसान.